कारल्याची भाजी खाण्याचा तुम्हाला फार कंटाळा आलाय का? किंवा तुमच्या घरातील लहान मुलं असतील किंवा मोठी माणसं नेहमीच कारल्याची भाजी कडू झाली अशी कंप्लेंट्स करतायत का? तर आज मी कारल्याची अशी एक रेसिपी घेऊन आलेली आहे ज्याला कारलं फ्राय असं म्हणतात. अशा पद्धतीने जर तुम्ही हे कारलं फ्राय बनवलं तर कारलं अजिबात कडू लागत नाही आणि ते कडू लागणार नाही यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं आहे. ही पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि हे कारलं फ्रायची रेसिपी आत्तापर्यंत तुम्ही कुठल्याच चॅनलवर बघितलेली नाही, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमीच ठरलेल्या वेळेप्रमाणे म्हणजेच बारा वाजता आज सुद्धा आपण खूप छान आणि आगळा वेगळा असा पदार्थ बनवणार आहोत. आणि हा जो पदार्थ आहे तो पदार्थ तुम्ही कधीच बनवलेला नसेल, कारण तो थोडासा वेगळा आहे आणि तो पदार्थ म्हणजे का कारल्याची भजी. आतापर्यंत तुम्ही ऐकलं असेल की बटाट्याची भजी असते, कांदा भजी असते किंवा मग मुगाची सुद्धा भजी असते. ही भजी थोडीशी वेगळी आहे, म्हणूनच मी नेहमी म्हणत असते की आपण एका नवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्या रेसिपी आपल्या थोड्याशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. अगदी तसंच ही सुद्धा कारल्याची भजी आहे. कारल्याचं नाव जरी काढलं तरी तुमच्या घरातली लहान मुलं असो किंवा आमच्या घरातली लगेच नाक मुरडायला चालू करतात. पण ह्या कारल्याची भजी जर तुम्ही सुद्धा बनवली तर ते सगळेच आवडीनं खात खातील, कारण ती तितकी कुरकुरीत आणि चविष्ट अशी लागते. चला तर मग वेळ न घालवता कारल्याची भजी कशी बनायची आपण बघूया. कारलं फ्राय बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी आलं लसूण मीठ घालून वाटून घेतलेलं आहे. हळद, लाल तिखट, लिंबू, तांदळाचं पीठ, बेसन पीठ, दही, चवीनुसार मीठ आणि कारलं. सगळ्यात अगोदर आपल्याला ह्या भांड्यामध्ये एक तांब्या पाणी घालून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि त्यानंतर हे लिंबू जे आहे ते कट करायचं आणि ह्या पाण्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं, ज्यामुळे कारल्याचा जो कडूपणा आहे तो जरा कमी होतो. त्यामुळे एक पूर्ण लिंबू याच्यामध्ये आपल्याला पिळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि आता हे पाणी पाच मिनिटं असंच बाजूला ठेवायचं, त्यानंतर कारलं कट करायचं. कारलं कट करत असताना आपल्याला कारल्याचा हा जो पुढचा भाग आहे तो अगोदर कट करायचा आणि त्यानंतर हे कारलं आपल्याला असं उभं सरळ कापून घ्यायचं आहे. त्याचे बारीक तुकडे आपल्याला अजिबात करायचे नाही. अशा प्रकारे कट करायचं. काय ग म्हणे हं, आणि त्यानंतर त्याचं परत अजून दोन भाग करायचे अशा प्रकारे.
आणि याच्यानंतर ह्यातले जे आतमधले जे बिया आहेत त्या बिया काढून घ्यायच्या. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा काढू शकता, अगदी इझिली ते निघल्या जातात. अशा प्रकारे सगळ्या बिया आता मी पटकन काढून घेते. ह्याच्यातल्या बिया आता आपल्या सगळ्या काढून झालेल्या आहेत. तुम्ही जर बघितलं जर हा जो भाग आहे तो खूप असं पातळ काप झालेला आहे आणि ह्याचा जो आहे तो जाडसर झालेला आहे. आपल्याला जाडसर अजिबात ठेवायचं नाही, कारण आपल्याला कुरकुरीत फ्राय करायचं आहे. त्यासाठी हा जो भाग आहे ह्याची सुद्धा अजून एक अशीच फोड करायची आहे. तर बारीक जितकं तुम्हाला शक्य होईल तितकं त्याचे पातळ आपल्याला काप काढायचे आहेत, अगदी असं. आणि ह्या राहिलेल्या दोन भागांचे सुद्धा मी अशा प्रकारे काप करून घेते, ज्यामुळे आपले जे कारल्याचं फ्राय आहे ते कुरकुरीत आणि खायला सुद्धा अगदी चविष्ट लागतं. आणि इथून मागे पण मी एकदा कारल्याची भाजी बनवली होती, ती ओली भाजी होती, ती भाजी सुद्धा खूप छान झाली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती सुद्धा भाजी तुम्ही बनवून बघा, तुमच्या घरचे ते खूप आवडीनं भाजी खातील, इतकी चविष्ट झाली होती. आणि अशा प्रकारे आता आपलं हे कारलं जे आहे ते कापून झालेलं आहे. मी आता ह्या मिठाच्या पाण्यामध्ये मग अशी लिंबू घातलं होतं, त्याच्यामध्ये पाच मिनिटासाठी ठेवते आणि राहिलेले कारले पण असेच पटकन कट करून घेते. मी इकडे पटकन कारले कट करून घेते, तोपर्यंत तुम्ही आतापर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करून घ्या, तोपर्यंत मी कारलं पण छान कट करून घेते. सगळे कारले चिरून झाले होते, त्यानंतर मी हे कारले पाच ते दहा मिनिट पाण्यात लिंबाच्या भिजत ठेवलेले. आता पण हे कारले जे आहेत ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि ह्याच्यातलं जे पाणी आहे ते नितळवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे हे कारले ठेवायचे आहेत. तर आता मी पटकन हे कारले काढून पाणी नितळवण्यासाठी असं ठेवते. परत आपल्याला चार ते पाच मिनिट थांबायचं आहे, जोपर्यंत ह्याच्यातलं पाणी जे आहे ते नितळून जातं. जोपर्यंत पाणी निथळते तोपर्यंत आता आपण इकडे मसाला बनवून घेऊयात. सगळ्यात अगोदर आपल्याला हे जे बेसन पीठ होतं ते एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. मगाशी मी हे पीठ जे होतं ते चाळून घेतलेलं आणि आता यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ सुद्धा घालायचं आहे, ज्यामुळे आपले कारले जे आहेत ते कुरकुरीत असे फ्राय होतात. त्यामुळे तांदळाचं पीठ जर तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही. आणि त्यामध्ये आता आलं लसूण आणि मीठ जे आहे त्याची पेस्ट बनवलेली ती पण ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची. सोबतच आपल्याला यामध्ये हळद पण घालून घ्यायची आहे आणि लगेच लाल तिखट जे होतं ते लाल तिखटसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. यामध्ये दही घातलेलं आहे त्यामुळे आपण हे हा जो मसाला बनवतोय तेव्हा ह्याच्यामध्ये पाणी खूप जास्त नाही घालायचं, पाणी न घालताच आपल्याला हे थोडा वेळ मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं हळूहळू पाणी घालायचं. पाणी खूप जास्त नाही, अगदी थोडंसं घालून व्यवस्थित आता हे पीठ जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पटकन मी पीठ मळून घेते. इथे आता आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. कारल्याचं फ्राय बनवण्यासाठी जे आपल्याला मसाला हवा होता तो आता आपला तयार झालेला आहे आणि इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण ह्या कारल्याला हा जो मसाला आहे तो व्यवस्थित लावून घेऊयात. हे पीठ आपल्याला खूप जास्त पातळ बनवायचं नाही, अगदी इतपत पातळ होईल एवढंच बनवायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही बनवायचं आहे. त्याचं कारण असं आहे की ते कारल्याला चिटकून राहिलं पाहिजे. जास्त जर तुम्ही पातळ बनवलं तर ते चिटकून राहत नाही आणि मग कारलं फक्त तळलं तर ते खायलासुद्धा त्याची चव जी आहे ती थोडीशी कडू लागू शकते. त्यामुळे एवढं घट्ट होईल इतपत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पटपट हे जे पीठ आहे ते कारल्याला लावून घेते आणि तेल गरम झालेलं आहे. आता ह्या तेलामध्ये हे लावलेला मसाला जो आहे ते कारले तेलात सोडून घेते. तेल आता आपलं छान गरम झालेलं आहे आणि हे मसाला लावलेलं कारलं जे होतं ते आता आपण या तेलामध्ये सोडूयात. आपल्याला हे karla fry जे आहे ते कुरकुरीत हवं आहे. तेल जरी खूप गरम झालं असेल तरी आपल्याला आता गॅस जो आहे तो स्लो करायचा आहे. जेवढं तुम्ही मंद आचेवर ह्याला तळून घ्याल तेवढं ते कुरकुरीत होतं आणि खायला सुद्धा त्याची चव एक नंबर लागते. आता पटकन आपण बाकीचे हे जे कारलं आहे हा त्याला मसाला व्यवस्थित लावून घेऊयात. म्हणजे तिकडचं कारलं तळेपर्यंत आपला ह्याला मसाला लावून होतो आणि लगेच मग आपण हे तेलात सोडू शकतो. ही आगळी वेगळी रेसिपी तुम्ही आत्तापर्यंत कधी बनवली आहे का? जर बनवली नसेल तर लगेच बनवा, कारण तुम्हाला आणि तुमच्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ही रेसिपी प्रचंड आवडेल. त्यानिमित्तानं कारलं सुद्धा त्यांच्या खाण्यात येईल. आणि आत्ता लगेच या व्हिडिओला लवकर लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलला तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा नक्की करा, जेणेकरून इथून पुढे सुद्धा येणाऱ्या आगळ्या वेगळ्या जे रेसिपी आहेत त्यांचं व्हिडिओ त्यांचं जे व्हिडिओ आहे त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. आणि अशा प्रकारे आपलं हे जे कारलं आहे ते अगदी छान तळून झालेलं आहे, रंगसुद्धा फार सुंदर आलेला आहे. आणि आत्ता लगेच दुसरं कारलं सुद्धा आपण अशा प्रकारे याच तेलामध्ये सोडायचं आहे. पण लक्षात ठेवा, मगाशी तुम्ही गॅस जो आहे तो स्लो केला होता, त्यामुळे आता गॅस लगेच फास्ट करून घ्यायचा. आणि हे तेलाचे जे बबल्स आहेत ते कमी झाले की लगेच गॅस जो आहे तो स्लो करून घ्यायचा, ज्यामुळे आपलं कारलं जे आहे ते कुरकुरीत तळलं जातं. अशा प्रकारे आपलं हे karla fry आता तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की हे अगदी कुरकुरीत असं झालेलं आहे. आवाज तुम्हाला ह्याचा येतच असेल. अशा प्रकारे ही थोडीशी वेगळी रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. आणि ही खूप कुरकुरीत अशी झालेली आहे. मी आता ह्याचा एक घास तुम्हाला खाऊन दाखवते.
वा, एक नंबर झाले. वाटत सुद्धा नाहीये की ही कारल्याची भाजी आहे किंवा कारलं फ्राय सुद्धा तुम्ही ह्याला म्हणू शकता. खूप चविष्ट झालेलं आहे. तुमच्या घरातले सुद्धा सगळे ह्याला खूप आवडीनं खातील. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे कारलं फ्राय नक्की बनवून बघा, तुम्हाला हे प्रचंड आवडेल. पण तुम्ही बनवलेलं कारलं फ्राय कसं झालं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.